पाली सुधागडसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. जिल्ह्यातील प्रमुख नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. सर्वत्र पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून अनेक घरे आणि दुकानात पुराचे पाणी शिरून हाहाकार उडाला. अशातच पूरग्रस्त भागाची पेण सुधागड रोहा अशातच पूरग्रस्त भागाची पेण सुधागड रोहा भाजपा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष आणि समाजसेवक प्रसाददादा भोईर यांनी नागोठणे, रोहा, पेण आदी पूर भागात पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. यावेळी कोळीवाड्यातून बोटीतून फेरफटका मारून नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यासंदर्भात प्रशासनाला आवश्यक ते सहकार्य करण्याबाबत सूचित केले. नागोठणे कोळीवाडा येथील घरात पुराचे पाणी शिरून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले. नागोठणे कोळीवाडा येथील घरात पुराचे पाणी शिरून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवणे तसेच आवश्यक ते सहकार्य देण्यासाठी पुढाकार घेतला. प्रसाददादा भोईर हे सेवाभावी आणि निस्वार्थी वृत्तीने सर्वांच्या अडीअडचणी आणि मदतीला धावत असतात. वेळप्रसंगी स्वखर्चाने सढळ हाताने मदतही देऊ करतात. यावेळी त्यांनी पूरग्रस्त भागात जाऊन व्यापारी, लहान मोठे दुकानदार तसेच नागरिक यांच्याशी संवाद साधला. दुकानदार, व्यापारी यांचे या पुरात मोठे नुकसान झाले. या झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे होऊन नुकसानग्रस्त नागरिक, दुकानदार यांना शासनाने तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी देखील प्रसाददादा भोईर यांनी केली.
संपूर्ण रायगड जिल्ह्यात काल दिवसभर तसेच काल रात्रभर पावसाची संततधार चालू आहे आणि काल रात्रीपासूनच सकल भागामध्ये पाणी साचण्याची सुरुवात झाली. घाटमाथ्यावर देखील जोरात पाणी पडतंय, तिथले धरणं ओव्हरफ्लो होत आहेत आणि तो जो पाण्याचा विसर्ग होतोय त्यामुळे नदीचं नदीचं येणारी पूर परिस्थिती ही अधिक गंभीर होत चाललेली आहे आणि त्यामुळेच रायगड जिल्ह्याला नेहमीच पुराचा तडाखा बसत असतो. त्यामुळे नागोठणे झालं, रोहा शहर झालं, कोलाड झालं, पाली झालं, हे शहर नेहमी पाण्याखाली जातात, बाजारपेठा नेहमी पाण्याखाली जातात आणि तीच परिस्थिती आज आपल्याला अनुभवायला भेटत आहे. त्या महापुराच्या आठवणी, त्याचप्रमाणे दोन हजार पाचच्या देखील महाभयंकर पुराच्या आठवणी लोकांमध्ये जागृत होतात आणि त्या दृष्टीनेच लोक आपल्या घरातील सामान झालं किंवा फर्निचर झालं हे सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न करतात. काल रात्री देखील अशीच परिस्थिती उद्भवली. रात्री तीन तीन वाजल्यापासून लोकांनी आपापल्या घरातील वस्तू असतील, सामान असेल ते सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम चालू केलं आणि आता देखील हा आता भरतीचा ओढ वाढल्यामुळे, जोर वाढल्यामुळे लोकांना अजूनही तीच भीती आहे आणि घाटमाथ्यावर देखील जोरात पाणी पडतंय. तो फ्लक्स जो नदीमध्ये येतो त्याच्यामुळे पुन्हा एकदा पाणी वाढण्याची भीती लोकांच्या मनामध्ये आहे आणि अजूनही लोक भीतीच्या सावटाखाली वावरत आहेत.
अ, खरं तर अ, रायगडवासियांसाठी महापुरां अ, न- नवीन नाही आहे, परंतु लोकांनी जर अगदी अ, गरजेचंच असेल आणि अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडावं आणि अ, आपलं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचं अ, सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे. आपण एकमेकांना सहकार्य करून एकमेकांना जे कोण अडचणीत आहेत, ज्यांची घरं सकल भागात आहेत, त्यांना त्यांचं सामान हलवण्यासाठी, तिथली लोकांना बाहेर काढण्यासाठी. खरं तर कोळीवाड्यामध्ये देखील आपल्याला हे बघायला भेटतं की कोळीवाड्यातली मुलं आज प्रत्येकजण आपल्या म, नेहमीच्या व्यवसायाकरता लागणाऱ्या होड्या त्यांनी आज सगळ्या बाहेर काढलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी लोक घरामध्ये अडकलेली आहेत त्या लोकांना तसेच लोकांचं सामान काढण्याचं काम ही कोळीवाड्यातली मुलं आपल्याला अगदी स्वेच्छेने आणि स्वयंस्फूर्तीने करताना दिसत आहे. तर हाच भाईचारा आपण अ, सगळ्यांनी रायगडवासियांनी दाखवावा आणि एकमेकांची काळजी घेत सुरक्षित राहावं ही विनंती.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.